चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
प्रेयसीच्या वाढदिवसासाठी प्रियकर विद्यार्थ्याने वृद्धेला लुटलेहरिपूरमधील घटना, दोघांना अटक, दागिने जप्त. शुक्रवार दुपारी साडेबाराची वेळ. एका एकोणीस वर्षीय विद्यार्थ्याने हरिपूरमध्ये दारात बसलेल्या सत्तर वर्षीय वृद्ध महिलेकडे पाणी मागितले. त्या पाणी आणण्यासाठी घरात गेल्या. पाठोपाठ विद्यार्थ्याने घर घरात घुसून चाकूच्या धाकाने त्याचे दागिने लुटले. पण अवघ्या तीन तासात संशयितासह साथी साथीदारास पोलिसात बेड्या ठोकल्या. अटक करण्यात आलेला एकोणीस वर्षीय विद्यार्थी हा सांगलीतील एका महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. त्याच्या प्रेयसीचा वाढदिवस होता, त्यामुळे त्याला वीस हजाराची गरज होती. परंतु प्रेयसीच्या वाढदिवसासाठी घरातून पैसे मागण्यास अडचण असल्याने संबंधित विद्यार्थ्याने हरिपूर येथील त्याच्या मित्राकडे पैशाची मागणी केली होती. परंतु त्यांनीही पैसे देण्यास नकार दिला. परंतु संबंधित विद्यार्थी हा अधूनमधून हरिपूरमधील मित्राकडे कामास जात होता. त्यामुळे त्यानेही विद्यार्थी मित्राला मदत करण्याचे ठरवले. प्रेयसीचा वाढदिवस जल्लोषात करण्यासाठी संबंधिताला वीस हजाराची मद गरज होती. त्यामुळे संबंधित विद्यार्थी आणि हरिपूरमध्ये राहणारा त्याचा मित्र अशा दोघांनी त्याच्या घराजवळ राहणाऱ्या वनिता रामचंद्र रहाटे वय सत्तर या वृद्ध महिलेला लुटण्याचा प्लॅन आखला. शुक्रवारी दुपारी वनिता याची मुले कामानिमित्त बाहेर गेली होती. हीच वेळ दोघांनी हेरली. हरिपूरमधील विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्याला त्याच्या तरुणाने विद्यार्थ्याला त्याच्या दुचाकीवरून वृद्धा राहत असलेल्या घरापासून काही अंतरावर सोडले. त्यानंतर प्रियकर विद्यार्थी वृद्धेच्या दारात गेला. त्याने त्याच्याकडे पाणी मागितले. पाणी आणण्यासाठी त्या घरात गेल्या. त्याच्या पाठोपाठ विद्यार्थी देखील घरात शिरला. त्याने चाकूचा धाक दाखवून दीड तोळ्याचे दागिने चोरून पोबारा केला. परंतु चोरीची त्याची ही पहिलीच वेळ असल्याने त्याने सगळे पुरावे मागे सोडले होते. वृद्धेच्या मुलांनी एकशे बारा क्रमांकावर फोन करताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अवघ्या तीन तासात दोघांना बेड्या ठोकल्या. प्रेयसीच्या वाढदिवसासाठी विद्यार्थी प्रियकराने चाकूच्या धाकाने वृद्धेला लुटल्याची घटना घडल्याने हरिपूरमध्ये खळबळ उडाली होती.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.